Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जाखापूर येथे दुचाकीवरून पडून महिला जागीच ठार. खानापूर तालुक्यातील कुसबावडे येथील महिला औषध आणण्यासाठी कवठे महांकाळला पुतण्याच्या मोटरसायकलवरून येत असताना पुतण्याने मोटरसायकल भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालविल्याने पाठीमागे बसलेल्या नंदा लक्ष्मण शिंदे वयवर्ष एकोणसाठ या गाडीवरून पडून ठार झाल्या. ही घटना गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. मयत नंदा शिंदे यांचे पती लक्ष्मण किसन शिंदे वयवर्ष त्रेसष्ट राहणार कुसबावडे यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सत्तावीस रोजी सकाळी खानापूर तालुक्यातील कुसबावडे येथील नंदा लक्ष्मण शिंदे या त्यांच्या पुतण्या अमित शिंदे याच्या मोटरसायकल क्रमांक एम एस शून्य तीन ए क्यू सत्तर सदुसष्ट वर औषध आणण्यासाठी निघाल्या होत्या. जाखापूर हद्दीत गाडीवर पाठीमागे बसलेल्या नंदा लक्ष्मण शिंदे या रस्त्यावर खाली पडून गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला..